देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे सरकार अजिबात पाहिजे नाही. शेतकऱ्याकडे लक्ष द्या. हे बा 751 काय त्याच्यामध्ये?
751 गेले फक्त ना, बघू शकता. मग नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar. आज दिनांक 11 September 2025 सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, सकाळची 9 वाजताची जर आवक बघितली तर दोन्ही शेड फुल झालेले व ग्राउंडवरती 5 लाईन लागलेले आहे ट्रॅक्टरच्या. म्हणजे का आजची पण आवक 600 ते 650 मध्ये झालेली आहे. कालची इतकीच आवक आहे मित्रांनो आज. पण आज बाजारभावामध्ये मोठी घसरण झालेली आहे. शेतकऱ्यांचा मोठा आक्रोश चालू आहे. शेतकरी भरपूर नाराज आहे, संतापलेले आहे, संकटात आहे. मित्रांनो, कांद्याला बाजारभाव घसरल्यामुळे कांदा उत्पादक मोठ्या संकटात पडलेले आहे मित्रांनो. आता कांदाही खराब होतोय व इकडं आणावं तर बाजारभावही भेटत नाहीये. दुहेरी संकटमध्ये आता शेतकरी सापडलेला आहे. थोड्याच वेळात आपण हे आजचे डिटेल बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे भाव कळून जातील. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पण बघायला मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. लिलाव चालू झाले ना मित्रांनो. पिकअपची पहिली लाईन आहे. काय भाव गेले काका हे? किती गेले?
1252.
1252. कुठला कांदा आपला?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. कोणतं बियाणं येतं?
प्रशांत.
प्रशांतचं आहे का? 1252. किती माल राहिला हो घरी?
तर राहिला एक गाडीचा.
एक गाडीचा राहिलाय.
म्हणजे संपलं, म्हणजे बाजारच संपली, मालच संपला.
बाजारही संपली, मालही संपला. माल संपला पण बाजार नाही वाढले. 1252 गेलेले. किती गेले माऊली? का हो? किती गेले?
1001.
1001. कुठला माल आहे? कुठला आहे माल? देवरगाव. ओके. किती गेले आपले?
751.
751. बरं,
या भाजप सरकारचा धिक्कार आहे.
बरोबर आहे. वाईट परिस्थिती झाली ना.
हा?
काय भाव गेले? 835. कुठला माल आहे? पिंपळस. 835 रुपये गेलेले. भाऊ किती गेले?
865.
865. कुठला कांदा? कसबे सुकेणे. 865 गेलेला आज. काल होते का?
होती ना.
किती गेले होते काल?
काल 900.
901. बरं, आज परत डाऊन झालं. 865. किती गेले माऊली?
900 रुपये.
900. बर, रामाचं पिंपळचा माल 900 रुपये गेलेला आहे. काल किती गेला होता?
काल नाही काही
नव्हता का? बर, 900 रुपये. ओके.
भरा द्यायचं.
किती गेले हे?
हे 903 रुपये गेले.
हे 903 रुपये गेले का? बर. बाबा किती गेले? काय भाव गेले? 880. बर, कुठला आहे माल बाबा? पिंपरी. 880 रुपये गेलेले. सुपर क्वालिटी आहे, साईज पण चांगली, कलर पण चांगला आहे. बाजार भाव डाऊन आहे. 880 रुपये गेलेले केवळ. काय बाबा, परवडतं का नाही एवढ्यात?
काय परवडत?
अवघड आहे ना, अवघड झालंय सगळं. 880.
किती गेले हो? काय भाव जाईल?
11.
11. कुठला माल? कुठला आहे माल?
मातोरी मातो.
मातोरी.
काय बघायला तुम्ही?
हा किती गेला म्हटले? 1100 ना? मातोरीचा माल का? 1100 रुपये गेले. बियाणं कोणतं आहे याचं? येलोरा. ओके. किती गेले?
790.
790. कुठला कांदा आहे आपला? मखमलाबाद का? बर, 790. कोणतं बियाणं याचं?
काय नाही.
बर, 790. आपले हो?
1190.
1190. बर, 1190 rupees, 1190 रुपये क्विंटल. कुठला कांदा आहे काका? दिंडोरी. बर, बियाणं घरगुती.
घरगुती आहे.
ओके. काय भाव गेले?
1200.
1201 रुपया. 1201 rupees, 1201. कोणतं बियाणं येतं?
अंबरचं.
अंबारचं. कुठला कांदा?
मखमलाबाद.
मखमलाबाद. 1201 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज कलर बघू शकता. 1200. किती गेले माऊली?
950.
950. बर, 950 रुपये. कुठला कांदा आपला?
18.
हाटणार. कोणतं बियाणं येतं?
बेला.
बेलाच आहे का? बर, 950 जाईल. किती गेले हो?
900 रुपये.
900. कुठला माल?
रानवड.
रानवड. बर, 900 रुपये जायले. काय भाव गेले काका गोल्टी?
3.5.
3.5. बर, 3.5. आणि खाद?
2 रुपये.
2 रुपये. 200 रुपये क्विंटल. किती गेले काका कांदे?
700.
730. कुठला कांदा आहे आपला? कुठला आहे माल? त्र्यंबकेश्वर. 730. बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं गावठी. बर, किती गेले भाऊ हे? किती गेले? 825 रुपये. कुठला माल आहे?
जेवतात.
देवठाण. बर, किती माल राहिला घरी? किती माल राहिला घरी?
झालं शेवट.
शेवट का?
काय माझ्या नाही.
काय माझ्या नाही राहिली. किती गेले वे भाऊ?
851.
851. बर, 851. कुठला माल आहे आपला? सिद्ध पिंपरी. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती का? 851.
1700-1800 जायला पाहिजे.
बरोबर आहे ना, माल चांगला आहे. आज अजून रेट कमी झाले कालपेक्षा पण.
डाऊन माल आहे, काय मजा नाही राहिली.
डाऊन मार्केट झालं. 780 रुपये. कुठला माल आहे?
कोकणगाव.
कोकणगाव. 780 रुपये. भाऊ किती गेली आहे?
940.
940. कुठला कांदा?
12 टू.
कुठला? वारे.
12 2.
बरं, वारा टिटवा. 940 रुपये. बियाणं माहिती आहे का याचं?
नाही.
नाही. किती माल राहिला घरी आता?
आणखी 8-9 क्विंटल.
8-9 क्विंटल.
हां.
बर, संपलंच आहे म्हणजे काय.
काय भाव गेले हो?
900.
900. बर, कुठला माल आपला? पठारी पोळी. 900 रुपये गेलेले. किती गेले हो हे?
980.
980. कुठला माल आहे आपला? पालखेड. 980 रुपये. कोणतं बियाणं आहे याचं? किती गेले हो?
12.
1251. कोणतं बियाणं आहे? पुन्हा फुरसुंगी. कुठला माल आहे आपला?
गोपेगाव.
गोपेगाव. खात काय भाव गेली?
245.
245.
245.
बर, काय भाव गेले?
940.
940. कुठला माल आहे?
हट्टी हट्टी.
हाटील. कोणता तालुका?
हट्टी हट्टी सुरगाणा.
सुरगाणा हाटी. 940 रुपये.
हा.
बियाणं माहिती आहे का याचं? स्वरा समृद्धी.
हॅलो.
बर, किती माल राहिला वगैरे?
काय दादा, नाही संपला.
संपला आता का? बर, 940 रुपये.
हा, मी हा इकडे पिंपळगाव आहे.
काय भाव गेले आज?
1201.
1201. बर, बियाणं?
घरगुती.
घरगुती. कुठला आहे माल?
उगावखेडे.
उगाव खेडे. बर, 1201 ना? ओके. किती माल राहिला घरी हो?
आहे दोन चार गाड्या आहे.
दोन चार गाड्या. बर, लाल कांदा लावते का नाही?
नाही.
नाही का? बर, 1200.